काय मंडळी, welcome back to my YouTube channel. So आज संडे, काल आपण सॅटर्डेला गेलो होतो जर्सीची शॉप करायला. मला ही जर्सी खूप आवडली, सो मी आज ही वेअर केली डायरेक्ट. मला खूप दिवसापासून जर्सी घ्यायचे होते, पण मला चांगले असे कुठं भेटत नव्हते. सो मला काल एक दुकान भेटलं. मी काल ब्लॉग काढायचं थोडं विसरून गेलो, कारण खूप घाईत होतो. सो आज संडे, आज आपल्याला बघू कुठे जाता येईल कुठे नाही. आजचा प्लॅन अजून काय फिक्स नाही. तुम्हाला माहिती आहे आपला plan on the spot fix होतो. असं का आपण प्लॅन नाही करत, काय नाही, ऑन the spot जिथं इच्छा होईल आपण तिकडे जातो. सो बघू, माझा मित्र येतोय, तो माझी गाडी घेऊन गेलाय, तो आल्यावर आपण बघूया कुठे जायचं कुठे नाही. So bye. आता माझ्या मित्राला मी गाडी दिली होती, तर माझा मित्र 5 मिनिटं झाला, 5 मिनिटात येतो बोलला.
हा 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 हा.
तर भाई त्यांनी फार अर्धा तास लावला गाडी इथं. त्याला वाटतं गाडी पाण्यावर चालते, पेट्रोलवर चालत नाही. का आमच्या गाडी पाण्यावर चालते. तो आता प्लॅन काय
काय आता जाऊ आपण एक नवीन प्लेस बघितले मुरबाडला, मिसळसाठी फेमस आहे. मग आता बघूया, जाऊ.
चालेल. इथं वेदर पण खूप चांगला झालाय. कालपासून पाऊस पडतोय कल्याणमध्ये. सो बघूया आपण मुरबाडला. म्हणजे आम्ही खूप अगोदर गेलेलो, माळशेज घाटची आमची ट्रिप होती, बाईक राईड होती, तेव्हा आम्ही तिकडे ट्राय केलं होतं. तर आता आपण तेच हॉटेल आता शोधूया, बघू आता तिकडे कशी टेस्ट आहे, सेम टेस्ट आहे का नाही, तुम्हाला दाखवतो. बाय. आहे आता रयता आलाय, हा रयतेचा ब्रिज आहे. आपल्याला इकडून सरळ जायचं आहे. माझ्या मित्राने घातलाय रूम. जस्टिन बीबर येतो. इकडे जरा रस्त्याचं काम चालू आहे. एवढे खराब आहे ना, एवढी धूळ आहे. आम्ही लास्ट टाइम आलेलो तेव्हा त्यांनी घेतलेलं रस्त्याचं काम करायला खासदार, तेव्हा खासदारकीचे इलेक्शन होतं. आम्हाला वाटलं होऊन जाईल आता, पण आता एवढे रस्ते खराब आहे ना, आता डोळ्यात धूळ वगैरे चालू. आपल्याला इकडून जायचंय सरळ, तुम्हाला दाखवतो. इथे हॉटेल आहे आमचं. आम्ही युटर्न इथला खूप लांब आहे, तर आम्ही डायरेक्ट इथूनच गाडी टाकली. सो थोडं इकडे खूप चेंजेस झाले, इकडे खूप झाडं वगैरे होते. तुम्हाला आतमधून दाखवतो. मी पोचलेलो आहे गाईज इकडे. तर आपण ऑर्डर दिली, कांदा भजी दिले. काय काय दिली ऑर्डर?
एक मिसळ आणि एक प्लेट कांदा भजी
आणि एक वडापाव पण ना.
आणि हा एक वडापाव.
आणि इथले सगळ्यात स्पेशल म्हणजे कांदा भजी आहे गाईज. तुम्हाला मी दाखवतो एकदा व्हिडिओ. एवढे स्पेशल आहे ना कांदा भजी. आम्ही खूप म्हणजे पहिले बाईक राईडला यायचो ना माळशेज घाट वगैरे, त्यासाठी आम्ही तिकडून इकडे जेव्हा पण जायचो तर आम्ही सकाळी इथेच नाश्ता करायचो एकदा. तुम्हाला दाखवतो मी थांबा.
आयडी दे त्याला. काय नाव काय रे? ब्लॉगर पण.
Weekend with Pranit.
हा, Weekend with Pranit YouTube पे डाल ना.
भाई कांदा लगेगा और
हा,
दिसते तर मस्त. मी मिसळ टेस्ट करतोय. चिराग बघ, टेस्ट कर जरा कशी.
बेट ब्रो. चला आता कांदा पण आलेला आहे, टेस्ट करूया आपण.
कशी आहे? वरती टेका नाही एवढा लांब.
एक नंबर. जशी पहिले टेस्ट केली तशीच आहे. सगळ्या मिसळ टेस्ट केल्या पण इथली टेस्ट मिसळला ना तोड नाही.
तर मी टेस्ट करतो काय जातं. लय स्पायसी वाटतं, खतरनाक आहे. आम्ही पेरूच्या वाडीची टेस्ट केली होती. पेरूची वाडीची म्हणजे एवढी स्पायसी नव्हते, पण इकडे खूप भारी आहे. तुम्हाला मी माझी फेवरेट गोष्ट आलेली आहे, ह्यासाठी मी कल्याणवरून मुरबाडला येतो. आपण ट्राय करूया.
चहा
सो आता आपण ट्राय करूया. खतरनाक आहे. आलेला आहे, आपण चाय टेस्ट करूया गाईस.
सब टाइम ऍडजस्ट किया.
पॉवर. हा माझ्या आयुष्यातला सगळ्यात सेकंड बेस्ट चहा आहे, कारण टेस्ट खूप चांगली आहे याची. चायला पॉवर आहे कायच्या काय. आयुष्यातला सेकंड बेस्ट चहा आहे हा गाईस, कारण पहिला चहा माझी मम्मी, माझ्या मम्मीचा चहा मला खूप आवडतो आणि हा माझ्या लाईफचा सगळ्यात सेकंड बेस्ट चहा आहे. मी एवढे चाय म्हणजे चाय होलिक आहे, एवढं ट्राय करतो चाय बाहेर वगैरे म्हणजे कुठे पण सगळीकडे, पण हा लाईफमधला सगळ्यात बेस्ट सेकंड चाय आहे हा माझ्या म्हणजे आयुष्यातला. तुला कसं वाटतं?
बेस्ट आहे.
भजी कशी आहे? भजी पावर आहे ना?
त्याची मस्त कुरकुरीत आहे, छान एकदम.
तर चिराग, कशी वाटली तुला मिसळ? किती नंबर देशील तू 10 पैकी?
मिसळ मिसळ तर खूप छान होती. 10 पैकी 10 of 10.
10 out of 10.
10 of.
So guys, चिरागला मिसळ खूप आवडलेले, मला पण भरपूर आवडले. मी पण 10 पैकी 10, कारण मी पेरूच्या वाडीला ट्राय केली होती मिसळ, मला तिकडे एवढी काय आवडली नाही अशी, पण ही I think मी जेवढ्या मिसळ खाल्ल्या त्यातली खूप बेस्ट होती. खाऊन झालेलं आहे. इथं वेदर एवढा भारी झालाय ना मुरबाडमध्ये, बाबा. मुरबाड इथून फक्त 5 किलोमीटर असेल, पण इथलं वातावरण बघा, एवढं सुंदर वातावरण झालंय ना. संडे असं कुठेतरी वाटतोय स्पेंड केल्यासारखा. काय बोलतो?
व्ह्यू भारी झालं.
हे बघ ना व्ह्यू, बघ ना व्ह्यू बघा गाईस तुम्ही.
माझ्या व्ह्यू मध्ये भजी खायची मजा.
काय?
अशा मध्ये चाय आणि भजी खायची मजा.
कांदा भजी काय?
ते पण कुरकुरीत एकदम.
वन ऑफ the best मिसळ होती आत्तापर्यंत माझ्या लाईफमध्ये. सिरियसली, मी इकडे पहिला पण खाल्लंय, म्हणजे आम्ही जेव्हा बाईक राईडला जायचो ना तेव्हा पण खूप वेळा ट्राय केली. पण आज त्यांना आम्ही फोन करून निघलो होतो मधल्या मध्ये रस्त्यात एवढी भारी मिसळ बनवली ना. हॉटेल भोलानाथ खूप वर्षापासून जुनं आहे गाईज, तुम्ही नक्की व्हिजिट करा एकदा. तुम्ही जर कधी पण जाणार माळशेज घाटला कल्याणवरून, ते पहिले मुरबाडच्या पहिलेच लागेल, पहिल्याच पॉईंटला लागेल. खूप मिसळ आणि चाय आयुष्यातला माझा म्हणजे नाही का, मिसळ चाय तर माझा म्हणजे माझी मम्मी खूप चाय भारी बनवते. सो मी ऑलवेज माझ्या मम्मीच्या चायला फर्स्ट रँक करतो. हा वन ऑफ the best चाय होता माझ्या आयुष्यात, म्हणजे सेकंड नंबरवर असेल. 10 पैकी 10 गाईज, 10 पैकी. काय पाहिजे अजून माणसाला, पाहिजे काय आयुष्यात? संडेला आपल्याला सुट्टी असते, संडेला मस्त फिरायचं, गाडी काढायची आपली. आता बघूया आपला नेक्स्ट प्लॅन काय. आता आपण इथून निघालेलो आहे, आता बघू सनसेट आपल्याला भेटतोय का. आता भेटूया आपण. चल ना पुढे, चल ना लोटस.
एवढा विचार कर नाही.
आम्ही आलोय, आम्ही मुरबाडला गेलो होतो. माझ्या मित्राची चप्पल खूप खराब झाली होती, तर त्याला चप्पल धुवायची होती. तर भाई डायरेक्ट मला हाजी मलंगला घेऊन आलाय. बघताय का तुम्ही? चप्पल धुवायची म्हणून हाजी मलंग, मुरबाड पासून हाजी मलंग एवढा उलटा फेर आहे ना, खूप उलटा खायचा. काय काय आमची गाडी पाण्यावर आहे ना रे, पाण्यावर चालते ना गाडी.
गाडीत आम्ही नवीन शोध लावलाय.
गाडी नवीन शोध लावला, पाण्यावर चालते. तरी इथला मी तुम्हाला एकदा व्ह्यू दाखवतो. ठीक आहे, चल एवढा लांब आलो व्ह्यू बघण्यासारखे. हाजी मलंगला आलेलो आहे परत पुन्हा एकदा. आता इथे एक न्यू प्लेस बघू आपण दुसरे. आम्ही घुसलोय कुठेतरी पाणी शोधत शोधत, तर आता बघूया. इकडे येताना आपला थोडासा झालेला ऍक्सिडेंट, ते पाचशेला कंट्रोल नाही झाली गाडी, त्याने दिली चिटकून. आपण हिडन प्लेस शोधतोय अजून एक. बघू आता हा रस्ता पुढे जातोय पुढे नाही. आपल्याला आयडिया तर काय आहे ना इथलं अजून ते, कारण फिरतोय. बघूया आता काय भेटतंय काय नाही. <laughs> जलपरी हे कोलेरे आत नको जाऊ जास्त.
टाकतोय चिराग, खरंच तू टाक बरं.
नाही दिसला.
नाव दिसतोय?
हा, आता दिसला.
जर्सी बघा. हा, जर्सी मध्ये एवढा रस्ता हारून आम्हाला आमची प्लेस भेटलेली आहे. <laughs> गाडी माझी पूर्ण झाली टांग. आता मला परत पेट्रोल साठी बाहेर निघावं लागणार आहे. मस्त पळून झालं आमचं. मी तर नाही पळलो, माझा मित्र पावलाय. कसं होतं बबली आता?
खूप छान, एकदम भारी.
सबस्क्राईब करायला बोल.
सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा.
नेक्स्ट संडे परत काय?
नेक्स्ट संडे परत.
आता दुसरीकडे जाऊ आपण.
हा.
तर आता निघतो. पंकज येते, आताशी पोहोचले तिथं. तर आपण लय वेळ थांबलो त्यांच्यासाठी, पण आता निघूया घरी, कारण 6 वाजले. आपल्याला संध्याकाळचा आपला वेगळा प्लॅन आहे. सो आता बघूया, चला बाय. तो गायज, आता आपला विकेंड संपलेला आहे. आपण ताईसोबत आता मॉलमध्ये गेलेलो, पॉपटेजमध्ये. सो आपण तिकडे थोडे फूड ट्राय केले, पण मला व्लॉग शूट करताना आला. सो आता आपण बघूया नेक्स्ट विकेंडला कुठं जाता येईल, कुठे नाही. सो हा विकेंड आपला खूप चांगला गेलाय. तर आता भेटूया नेक्स्ट विकेंडला. बाय.